नमस्कार शेतकरी मित्रांनो, Khandesh tv nine चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे बावीस सप्टेंबर, वार रविवार. तुम्हाला चोपडाचा माळवी बैल बाजार दाखवतोय. तर बाजार वगैरे बघू शकता मित्रांनो, एकदम फुल असा बाजार भरलेला आहे. तर चोपडा बाजारातील प्रख्यात असे व्यापारी तर जितेंद्र धनगर आणि धर्मराज धनगर यांची तुम्हाला दावण दावणीतले तुम्हाला जोड्या आणि त्यांचा झालेला व्यवहार दाखवणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनल ते नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, चोपडा बाजारातील प्रख्यात असे व्यापारी धर्मराज धनगर आणि जितेंद्र धनगर यांच्या तुम्हाला दावणीतल्या जोड्या दाखवतोय. तर आज त्यांच्याकडं मित्रांनो तीन एक जोड्या आहे, म्हणजे सहा सात बैल आहे मित्रांनो. तर जोड्या वगैरे बघू शकता तुम्ही. जिते भाऊ, कशी आहे दादाला ही जोड?
हे करतात ते दोघं.
दोघंही करदात आहे का?
हो.
अरे वा. तर मित्रांनो जोड वगैरे बघू शकता तुम्ही, एकदम एक सारखे आणि रामश्याम आहे मित्रांनो. चालू आहे सर्व कामाला?
हो, सगळ्या कामाला चालू आहे.
सगळ्या कामाला चालू आहे का? अरे वा. तर मित्रांनो कामाची पूर्ण गॅरंटी राहणार आहे, कामाची काही शंका राहणार नाही. आणि ओळख राहिली मित्रांनो तर उधार सुद्धा तुमचा व्यवहार होणार आहे इथं. गॅरंटीच्या जोड्या तुम्हाला पाहायला भेटतील मित्रांनो. जोड वगैरे बघू शकता, एक सारखी जोड आहे, रामश्याम आहे मित्रांनो. किती जितू भाऊची सांगायला किंमत वगैरे?
यांची पंच्याहत्तर हजार किंमत आहे, फायनल पासष्टला द्यायची.
फायनल पासष्ट हजारला द्यायची आहे का?
हो हो.
पंच्याहत्तर हजार रुपये सांगायची किंमत आहे.
आणि युट्यूब तर्फे जर आले तर हजार दोन हजार निश्चितपणे कमी जास्त होते.
अरे कमी होणार, कमी जास्त होणार. तर मित्रांनो आपल्या चॅनलतर्फे जर आलं कोणी घ्यायला तर परत हजार दोन हजारचा तुमचा मान राहणार आहे.
हो,
अरे वा, एक नंबर, एक सारखी जोडी मित्रांनो. आणि या मोठी जोडीची
या ना मारा.
तर मित्रांनो जोड वगैरे बघू शकता, माप पहा मित्रांनो जोडचं, एकदम मोठ्या मापाची जोड आहे. अरे वा, करदात आहे का ही जोड?
हा, करता आले.
करदात आहे का? अरे वा. तर मित्रांनो जोड बघू शकता तुम्ही. तर मित्रांनो इकडे व्यवहार पण चालू आहे. या जोडीची पण तुम्हाला किंमत आपण सांगणार आहे. समोर व्यवहार चालू आहे, तो व्यवहार पण बघून घ्या तुम्ही, कितीला व्यवहार होतो तो.
पहिला मुद्दा वळ बाई पुढे.
अरे वा. तर जोड पहा मित्रांनो आणि कामाची पूर्ण गॅरंटी राहणार आहे या जोडीची. अरे वा.
बनवायची पडा संध्याकाळी.
कोण गावचे भाऊ आपण?
निशाणा दरंगा.
धरणगाव निशाण्याचे आहे का? किती घेतली आपली?
आहे साठ हजाराला.
साठ हजारला घेतली का?
हो, साठ हजार घेतले, पाच हजार रुपये बेने दिलेले, बाकी दोन दिवस आकडून देत आहे ते पैसे.
बरोबर.
निशाणाला राहतात ते.
बरोबर, गॅरंटी दिलेली आहे आपण कामाची?
हो, फुल गॅरंटी. बशा पड्या मारक्या, लहान मुलगा सोडतोय त्यांना.
बरोबर. तर मित्रांनो, कामाची पूर्ण गॅरंटी दिलेली, फक्त साठ हजारला जोड दिलेली आहे मित्रांनो. कामाची पूर्ण गॅरंटी.
बाकीचे पैसे टाकून
बरोबर, चालेल.
कोणतं चॅनल आहे तुम्हाला? संध्याकाळी युट्यूब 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 चोपडा बैल बाजार आज तारीख सांगत्या.
थांब एक मिनिट. तर ही जोडीची किंमत किती जितू भाऊ?
यांचे एक लाख पंचेचाळीस हजार आहे त्या बैल.
एक लाख पंचेचाळीस हजार रुपये सांगायची किंमत आहे. काही मागणी वगैरे लागली का बाजारामध्ये या जोडीला?
मागतात त्यांना.
किती मागते ही जोडला?
यांना एक लाख पर्यंत मागतात.
एक लाख पर्यंत मागितली मागणी लागलेली आहे. तर मित्रांनो, मागच्या बाजाराला आपण आलो होतो तर एक जोडीचा दोन लाख रुपयाचा व्यवहार झालेला होता मित्रांनो. एक जोडी एक लाखाला विकली होती. आता या जोडीला सुद्धा एक लाखाची मागणी लागलेली आहे. माप बघा मित्रांनो जोडीचं, मोठ्या मापाची जोड आहे. कुठेही चुपा मित्रांनो, लोखंड्याला चुपा, कुठेही चुपा, एक नंबर.
गोरा गोरा पाहिजे. पक्का पोरं लिहिली पिराणा गोरा मीडियम. तो पण एक.
तो एक आहे का आपला? आणि तो बाजूचा विकलाय का?
नाही, ते दुसरे.
दुसऱ्या तो आपला आहे का?
हा, थोडे पांढरा बांधलेला आहे तो आपला आहे.
बरं. हे पूर्ण एक करतात ही जोड?
हे न करतात ते दोघं.
दोघंही करतात आहे ना?
हो, खरगुने.
बरं बरं.
सगळ्या कामाला चालू आहे, उभाटे वगैरे सगळं काम करते.
सगळं सगळं कामाला चालू आहे.
हो.
तर मित्रांनो, कधी आले तुम्ही चोपड्यामध्ये तर जितू भाऊ यांना कॉल करा तुम्ही. चोवीस तास मार्केटमध्ये असतात मित्रांनो आणि नेहमी तुम्हाला त्यांच्याकडं कामाच्या गॅरंटीच्या जोड्या पाहायला भेटणार आहे मित्रांनो. प्रत्येक जोडी मागं मित्रांनो ती गॅरंटी स्वतः घेता मित्रांनो, ती आकलून पैसे असतात.
झाला का तिथं? तिथले
आता हा एक बैल आहे मित्रांनो त्यांचा कडं. आता ही जोडचा व्यवहार झालेला आहे आणि एक जोड आहे मित्रांनो, आपलं सॉरी हा एक सिंगल आहे. तर पाच बैल आहे मित्रांनो. तर बघू शकता तुम्ही, आज जर कोणाला घ्यायचं असेल तर जितू भाऊशी संपर्क करायला विसरू नका. नेहमी तुम्हाला त्यांच्याकडे मित्रांनो गॅरंटीचे बैल पाहायला भेटणार आहे.
बोल.
सांगेल दोन बा एकदा
कितला ना एक एक साठ आहे.
बोले लेणं देणं नाही आहे.
मला गोष्ट आहे की ले ले देणार बैल बैल बारा बुक्या बैल आहेत ना, गुरुवार पासला बैल, गुरुवार, शुक्रवार आणि शनिवार.
दोन दिन आकल आम्ही दोन दिन आकल जोत.
आज चौदा दिन बैल बैल लई जाय.
तू सांगी राहणार ना गुरुवार बाजारला जाणार मला.
हो, लई जा बैल. आना आना चलेगा ना.
तो घरना बैला बी देखलेला की.
हा, ये आहो यार ना तो काय येणार भाऊ.
पहले इसको ले लेंगे, ये चल गए तो
हा.
आत ते चाली राहणार बारे त्या ते ना मग.
हा, आखाले बैल मग का पुढं.
चला हो.
बोल.
सांगेल तुले.
एक पस्तीस साठी ले जा.
एक अकरा.
नाही, एक पस्तीस साठी ले. ते भाऊ शंभर रुपयावर बैल ले जायचो.
हा.
एक शंभर रुपयावर बैल ले उभाडी आखले मग रुपये दाडजो.
रिकामा काम नको करू ते ना स- ना काम आहे.
नहीं बैल ले जाओ सर, बैल लेके जाओ, मार के बैठे सब गारंटी रहेंगी. दो दिन आकर लेना, उसके बाद में तुम्हारे बैल भेजना उधर सौदा करके बस.
बैल देख ना, बैल भेट ना.
हाँ बोल, एक कम वही सौदा बैल तुला नोट जाय सौदा वही. बोला.
बैलासकडे मग दी दे ना.
हा, बोल ना, बोल ना.
सांगेल एक अकरा.
एक अकरा आणि एक वीस लोक करू दिले ना तिथं एक संमत का कुठची आहे?
हा, लेना
देना जे.
हा, देणार आहेत मनीषा.
एक एक पंधरा दे.
एक पस्तीस ना तुम म्हणता. सर, लेके जाओ बैल बहुत अच्छे.
देख राखी तुझे देन दे. जो अटकाडी देऊ नको.
नाही, जीव अटकाळी संधी दे राहनो मोक्या म्हणतो ते राहनो.
जो अटकाडी देऊ नको.
नाही, जीव अटकाळी संधी राहनो. लय आता पुढे बैल बैल बी तर दोन्ही बैल सारखा.
आई ताव ना काम आहे.
तावणच काय नाही बैल तेरी काढ तेरे बोल.
अरे बैल भी देखा, बाधा देखा, कोई बंदूक की कोई ना का दे. आता मग आपला बी दहा चोंगे चालेल पाहिजे.
अरे वड्या अगल दहा चोंगी अगल आठ चोंगी अगल काही वांदा येणार नाही.
एक पंधरा एक वीस मत करो. देस का?
एक वीस लोक करू लेना तिथं.
हम्म, जय तू.
नाही नाही, गिरायक ना विषय नाही हो. लई द्या तुम्हाला एक रुपये देऊ आणि शंभर रुपये आणि नोट गेली तर खलास झाला. हा, नोट गेली खलास झाला.
जो हाजीर तो वजीर हो.
पचास.
पाहून घे, पाहून घे.
बघून घ्या अजून दहा दहा पाच हजार बघून घे.
कलर लागला तो तिथं बैला ना कलर लावला होता ना, तो कलर होता देखला करता ते हो.
हे नाही हो दात म्हणे दूरनाच बैल येत.
नाही आहे का? काही नाही, काही नाही नाही नाही
ते म्हणतो काय सुजेल तो
एक मसाला तर उडायचे कधी.
ते असे दाड
अरे तुम नसून बारीक आम्ही देखले तर आम्ही बसेल, काही चिंता नका करा.
नाही नाही, पहिलं पण बघून घ्या. बाया माणसं सर्व गॅरंटी आपली राहील. हो, दोन्ही बैल चांगले, आता पाहिलं चांगले. बोल.
त्याला कॉल द्यावा ना आपली कामा.
आता माझी यार एक पंधराशे ते मागू राहिले. नाही ना, नाही ना, नाही ना.
नाही रे. तू मोकळा कर डायरेक्ट. आहे तयार आहे मामा, घेऊन जा.
आहे तर अरे थोड्यासाठी राहिले.
हा,
ते पन्नास हजार ते बी परत घेऊन जायचो. ते पन्नास दिले ना ते बी परत घेऊन जायचो. तो खोटा व्यवहार नाही करत मी.
तुम्ही आम्ही काय वाचेल नाहीत ना.
मी तेच म्हणतोय, ते पन्नास दिले ते बी घेऊन जायचो परत.
आम्ही पोटा करता त्याला आम्ही तर तुम्ही पोटा
नाही नाही नाही, असं सांगतोय आता खोटा पेपर मग आपल्या.
करायला तुम्ही फिरता, आम्ही पोटा पोट आहे आमचं.
हाव ना, हाव ना, हाव म्हणतोय ना. एक काम कर, सर्व जाऊ दे.
एक वीसचे मागताय ते बिजू भाऊ.
एक वीस लाख एक लाख वीस हजारला मागता.
हो, एक लाख वीस हजार रुपयाचे.
अरे वा.
एक पस्तीसचे घेऊन जा पहिले चांगले.
माझे.
एक पंचवीस ठोक.
भाऊ एक पंचवीस.
चल ठोक ठोक डायरेक्ट डायरेक्ट ठोक.
एक पंचवीस, एक पंचवीस.
तर मित्रांनो एक लाख पंचवीस हजारला व्यवहार झालेला आहे.
लिहा जरा,
या पुढे.
जरा बैल जरा
हम्म.
या बाबा.
ये रे भाऊ.
तर मित्रांनो
या
हो हो तर मागच्या वेळेला चार बैला घेऊन गेलेले, आता परत एक जोड घेऊन जात आहे मित्रांनो. कोण गावचे हो आपण?
नाव सांग, नाव सांगा, केवढी केवढा व्यवहार झाला?
अंकर.
हा?
बरं, नाव काय तुमचं?
रामदास रामदास पुन्हा
रामदास पुना.
धनगर आकर बाळा धनगर धनगर
रामदास पुन्हा टेलारी.
रामदास पुना टेलारी.
रे
हा, गाव
धनगर.
आणि आम्ही धनगर.
लांबकाने.
असं आहे का?
हा, मागच्या हप्त्याला चार चार बैल घेऊन गेले होते ते.
चार बैल घेऊन गेले ते.
एक एक पंचवीस ची, एक एक दहाची.
हा बरोबर, असं आहे का?
या हप्त्याला एक पंचवीस चे दिले. हो, पाचशे रुपये बे नाही, दोन चार दिवस लागलो पैसे.
बरं बरोबर आहे.
नावावर आले ते.
नावावर आले का?
नावावर आले ते.
असं आहे का? अरे वा. तर मित्रांनो नावावर आलेले आणि कामाची पूर्ण गॅरंटी राहणार आहे. एकच नंबर जोडी मित्रांनो, पूर्ण मार्केटमध्ये जोड नाही आज अशी. पुट्टा बघा मित्रांनो, त्यांचा मांडीचा पुट्टा बघा, एकच नंबर आहे.
प्युअर खरगुनी बैल आहे तर काही वांधा नाही, सगळ्या कामाला चालू आहे.
अरे वा. तर आपण संपूर्ण कामाची गॅरंटी दिली तिथून.
पूर्ण कामाची गॅरंटी.
बरं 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 चालेल.
नाही तरी हा हो.